सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. मुंबईसह महाराष्ट्रातील गिरणी कामगारांना मुंबईतच हक्काची घरं मिळाली पाहिजेत, अन्यथा 1 मे नंतर राज्य सरकारविरोधात आंदोलन छेडलं जाईल, असं राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे खजिनदार निवृत्ती देसाई यांनी सांगितलं. सरवडे इथं झालेल्या गिरणी कामगारांच्या मेळाव्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील सरवडी इथं मुंबईतील राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या वतीनं गिरणी कामगारांचा मेळावा झाला. या मेळाव्याला मोठ्या संख्येनं गिरणी कामगार उपस्थित होते. राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे खजिनदार निवृत्ती देसाई यांनी गिरणी कामगारांच्या हक्कांबाबत आता गप्प बसणार नाही असं सांगितलं. आजवर सरकारनं गिरणी कामगारांचा केवळ वापरच केलाय, पण आता 1 मे पर्यंत गिरणी कामगारांना मुंबईत घरं मिळाली नाहीत तर राज्यभर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला.
या सरकारने जर आमच्या या मागणीची दखल नाही घेतली तर आम्ही कलेक्टर आणि पालकमंत्री महाराष्ट्र राज्याचे जिथे जिथे आहेत त्या त्या ठिकाणी आमचा धरणे आंदोलनाचा इथून पुढे कार्यक्रम चालू राहील. ही राष्ट्रीय मिलमजूर संघाची भूमिका आहे आणि 1.5 लाख कामगारांना घरं मिळणार हे आमच्याकडे पूर्व माहिती आहे आणि आम्ही बोलतो तो विषय आमच्याशी चर्चा करून त्यांनी जर 1 तारीखच्या आतमध्ये आमच्याशी चर्चा केली तर आम्ही काही जागा जे गिरणी कामगार लाख 1.25 लाख राहू शकतात, 1.5 लाख राहू शकतील अशी आमच्याकडे जी कायदेशीर माहिती आहे ती आम्ही सरकारला मदत करण्याला तयार आहोत.
सुमारे 1,75,000 गिरणी कामगारांना अजूनही घरं मिळालेली नाहीत. अनेक गिरणी कामगार अत्यंत बिकट अवस्थेत जगत आहेत. बरेचसे गिरणी कामगार वयोवृद्ध आणि आजारी असून सरकारनं या गिरणी कामगारांना वाऱ्यावर सोडलंय. त्यामुळं आता महामार्ग रोको, मोर्चे अशी आंदोलनं केली जातील असं शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख सुरेश चौगले यांनी सांगितलं. मेळाव्याला शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, बजरंग चव्हाण, गिरणी कामगार संघटक विजय बुरुड, संतोष वरोटे, राजेंद्र कांबळे, सर्जेराव वाडकर यांच्यासह राधानगरी, कागल तालुक्यातील गिरणी कामगार उपस्थित होते.